आज मी तुम्हाला खूप महत्त्वाची अशी माहिती या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि आपल्या आम्ही भक्तगण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर shravan महिना जवळ येत आहे. शहरामध्ये हल्ली बहुतांश घरामध्ये जिवती पूजन बंद झालेले दिसते. अनेकांना माहिती नाही हे काय असते. त्यासाठी हा प्रपंच. जिवतीच्या प्रतिमेचे पूजन आणि त्याचा अर्थ, कोण ही जिवती, हिच्या पूजनाचा हेतू काय, याबद्दल पूर्ण माहिती जाणून घेऊ. आषाढ महिन्याच्या अमावस्येला हे दीपपूजन केलं जातं आणि याच दिवशी जरा जिवतिका पूजन सुद्धा करतात. दिवा हे ज्ञानाचं वंदिगतेचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे दीप. तुम्ही एक दिवा उजळा, त्यावरून तुम्ही हजारो दिवे उजळू शकता. त्यामुळेच याला वंशवृद्धीचं प्रतीक मानतात. याच प्रतीकाचं पूजन म्हणजे दीपपूजन. दुसरी पूज्य देवता म्हणजे जिवती. जिवतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण shravan या प्रतिमेचे पूजन मातृशक्तीकडून केले जातात व आपल्या अपत्याच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचं पूजन केलं जाते. यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. काय रहस्य असेल या प्रतिमा क्रमांकाचे, तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्योती प्रतिमेत प्रथम प्रथम नरसिंह, नंतर कालियामर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा म्हणजे जिवतिका आणि सगळ्यात खाली बुध म्हणजे बृहस्पती गुरु याचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजले जाते. त्याची कारणही मी तुम्हाला सांगते. तर प्रथम भगवान नरसिंह का पूजन केलं जातं? तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार म्हणजे नरसिंह आपल्या बाळभक्तासाठी प्रकट झाले. ही कथा आपल्या सर्वांच्याच परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकशिपू पासून म्हणजेच दैत्यांपासून रक्षण करणे याच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकाचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेले देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेत पूजले जातात. म्हणजेच नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून आपल्या मुलाबाळांचा बचाव करतात. जसे उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, तर आगीपासून होणारी हानी इत्यादींसारख्या घटनांपासून रक्षण करतात. त्यानंतर येतात कालिया मर्दन करणारा कृष्ण. यातील नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण का? आपण तर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगात कृष्ण आणि त्याचे मित्र खेळतात.
असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेली वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य, सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळात बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपात पूजला जातो. म्हणजे जसं की कालिया दमनक कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून बचाव करतात. घरात आणि घराबाहेर बाळावर येणाऱ्या संकटापासून ते दोन्ही देव बालकाचे रक्षण करतात. म्हणून जिवती प्रतिमेत त्याचे प्रथम स्थान आहे. आणि नंतर येतात त्या जरा व जिवतिका. जरा व जिवतिका या यश गणातील देवता. जर या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. मग धर्मेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्ही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते. परंतु राजाला मुलबाळ नसल्यामुळे राजा सतत चिंतित असतो. या सुमारास नगरजवळील उपवनात ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्याचे दर्शन घेऊन आपली चिंता त्यांना प्रकट करतो. ऋषी राजाला प्रसादात एक आंबा खायला देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. पण दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना खायला देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र प्राप्ती होते. परंतु केवळ अर्ध अर्ध अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक व यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव साधनाच्या कलेने दोन्ही शकल सांधते. जरा ते सांधलेले अभ्रक सध्या समयास बृहद्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रीत्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जार देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. अशी जरादेवी जारेची सखी जिवतिका. जिवतिकेचा अर्थ होतो दीर्घायु प्रदान करणारी. बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा करतात. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवते अशा रूपात दाखवतात. त्यानंतर सगळ्यात शेवटी येतात बुध व बृहस्पती.
बुध गृह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती गुरुवाघावर बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या
प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाकपटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्तेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्याला बुद्धिमत्तेने व्यक्तिमत्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचं प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पतीचं प्रतिमा आपल्याला शिकवते. एका मातृशक्तीने दुसऱ्याचं रक्षण व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जिवती पूजन. जगातील सर्व प्राणी मात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजे जिवती पूजन. तुम्हाला पूजनाची इच्छा असेल तर बाजारात जिवतीचा कागद नक्की मिळून जाईल. तर याचं पूजन करा. त्यावर गंध, पुष्प, धूप, दीप, दुधा साखरेचा नैवेद्य दाखवा. घरातील मुलाबाळांना नमस्कार करायला सांगा. त्यांना दूध साखरेचं तीर्थ द्या व shravan संपल्यावर याचे विसर्जन करा. shravan अमावस्येला हा कागद उघडा करून ठेवायची व दुसऱ्या दिवशी विसर्जन करायची प्रथा आहे. श्रावणानंतर मुलांना हा कागद दिसता कामा नये. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.